टॉप टेन नंतर आजची सगळ्यात मोठी घडामोड आपण पाहूयात. Bachchu Kadu आणि सरकारच्या शिष्टमंडळाची चर्चा झालेली आहे. सरकारच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांसोबतही चर्चा सध्या सुरू आहे. मुख्यमंत्र्यांच्या चर्चेनंतर पुन्हा बच्चू कडूंशी चर्चा केली जाणार आहे. Bachchu Kadu आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. नागपूरमध्ये सरकारचं शिष्टमंडळ Bachchu Kadu यांच्या भेटीसाठी पोहोचलेलं होतं. Bachchu Kadu यांच्याबरोबर चर्चा शिष्टमंडळाची संपन्न झालेली आहे. त्यानंतर हे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे आणि पुन्हा एकदा बच्चू कडूंबरोबर चर्चा केली जाणार आहे. कारण Bachchu Kadu यांनी त्यांच्या चर्चेमध्ये मांडलेले मुद्दे, त्यांच्या मागण्या या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या जातील आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांचं त्यावरती काय मत आहे हे Bachchu Kadu यांना सांगितलं जाणार आहे. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करता अभूतपूर्व असं आंदोलन Bachchu Kadu यांनी नागपुरात उभारलेलं आहे. Bachchu Kadu यांच्या याच आंदोलनामुळे राजकीय वर्तुळामध्ये मात्र अनेक प्रश्न उपस्थित होतात. Bachchu Kadu यांनी विरोधकांची जागा व्यापली घेतलेली का हा असा प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे आणि पाहूयात यावरचा हा खास रिपोर्ट.
शेतकऱ्यांचा भिडू Bachchu Kadu, विरोधकांची स्पेस Bachchu Kadu व्यापणार. शेतकऱ्यांचं नवं नेतृत्व Bachchu Kadu.
कुछ भगत सिंग बनने के दिन आ रहे हैं. अहो, माझं काय म्हणणं आहे, ते पद गिरीवर Bachchu Kadu नमणारा असता तर आतापर्यंत कोणत्या पार्टीत पाठिंबा घेऊन उभा राहिला असता ना.
अवघ्या साडेपाच फुटाचा हा माणूस आणि त्याच्या आजूबाजूची हजारो शेतकऱ्यांची ही गर्दी. एखादा नेता कसा असावा त्याचं हे जिवंत चित्र. विधानसभा निवडणुकीत अमरावतीच्या अचलपूरमधून सपाटून पराभव झाला, पण दुसऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी हा असा महाएल्गार पुकारला. जे विरोधकांना जमलं नाही ते बच्चू कडूंनी करून दाखवलं. शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस, राज्यातले मातब्बर विरोधी पक्षनेते, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पराभवानंतरही आवाज उठवण्याचं काम केलं ते Bachchu Kadu यांनी. वर्धा ते नागपूर असा एकशे पंच्याऐंशी किलोमीटर ट्रॅक्टर मोर्चा काढत बच्चू कडूंचा महाएल्गार मोर्चा नागपुरात धडकला. महायुतीनं विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा केली. शेतकऱ्यांनी सत्तेची खुर्ची पुन्हा महायुतीला दिली, पण महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच टाकली आहे आणि त्याच शेतकऱ्यांचा आवाज होण्याचा निर्धार बच्चू कडूंनी केला आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर Bachchu Kadu यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलनाचं हत्यार उपासलं.
वर्षभरात Bachchu Kadu यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तीन वेळा आंदोलनं केली. जून महिन्यात अमरावतीमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलन केलं. जुलै महिन्यात कर्जमाफीबाबत ठोस निर्णय झाला नाही, त्यामुळे राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं. ऑगस्ट महिन्यात पुण्यात शेतकरी हक्क परिषदेचं आयोजन केलं.
पक्ष आणि प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा Bachchu Kadu यांनी जे आंदोलन शेतकऱ्यांसाठी उभारलेलं आहे त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. अमरावतीवरून वर्धा आणि वर्धेवरून हे आंदोलन जे आहे ते नागपूरला धडकलं आहे. महामार्गासह अनेक रस्ते जे आहे ते बंद झाले आहे आणि सरकारला कोंडीत पूर्णपणे पकडलेलं आहे. या आंदोलनाला जे यश मिळालं त्याची तयारी अनेक महिन्यांपासून सुरू आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा एक संदेश गेला आहे, जर एकी असली, संघटन संघटन मजबूत केलं आपण आणि संघटितपणे शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आपण सगळे एकत्र आलो तर सरकारला विचार करावा लागतो, हा एक संदेश जो आहे या आंदोलनातून गेलेला आहे.
बच्चू कडूंची ओळख ही दिव्यांगांसाठी काम करणारा नेता अशी होती. आता हीच ओळख शेतकऱ्यांचा नेता करण्याच्या दिशेनं बच्चू कडूंनी पावलं टाकली आहेत.
Bachchu Kadu हे मुळातच आंदोलनकर्ते आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. ते सत्तेत असले तरी आणि विरोधात असले तरी ते सातत्यानं आंदोलन आणि त्यांचे आंदोलन आक्रमक आणि प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीचे असतात हे संबंध महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या आंदोलनामध्ये ती आक्रमकता असते, कालही होती आणि आजही कायम आहे. त्यांच्या आंदोलनामध्ये आज कर्जमाफीसह विविध दिव्यांगांच्या अनुषंगानं काही मागण्या आहेत, त्या मागण्या निश्चितच स्वागतार्ह आहे आणि त्यावर सरकारने गांभीर्याने काम केलं पाहिजे. परंतु आता अलीकडच्या काळात होतं असं आहे की शेवटी Bachchu Kadu हे राजकीय व्यक्ती आहे आणि त्यांच्याही आंदोलनाच्या भूमिकेमागं राजकीय दृष्टीनं पाहिलं जात आहे, किंबहुना सत्ताधाऱ्यांकडनं त्या दृष्टी तसा संभ्रम जाणीवपूर्वक निर्माण केला जात आहे.
राज्यातल्या अभूतपूर्व सत्ता संघर्षाच्या वेळी बच्चू कडूंनी एकनाथ शिंदे यांचा हात पकडला. Bachchu Kadu एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी बच्चू कडूंनी फारकत घेत स्वतंत्र लढण्याचं ठरवलं. Bachchu Kadu यांना सहासष्ट हजार सत्तर मतं मिळाली. भाजपाच्या प्रवीण तायडे यांना अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एक मतं मिळाली, तर बच्चू कडूंचा तब्बल बारा हजार एकशे एकतीस मतांनी पराभव झाला.
म्हणून सरकारला नमवणे हा त्यांचा एक आंदोलनाचा स्थायी भाव राहिला आहे. पण आताचं जे आंदोलन आहे ते थोडंसं वेगळं आहे. या आंदोलनात काय वळण घेईल हे आंदोलन हे आता समजणं कठीण आहे. अशा परिस्थितीत आता सरकारला हे आंदोलन अतिशय संवेदनशीलपणे हाताळावे लागणार आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी आंदोलनाचे स्थळ जे निवडलं आहे ते आहे मुख्यमंत्र्यांचं गृहनगर नागपूर. आणि अशा ठिकाणी एकंदरीत वाहतुकीची व्यवस्था कोलमडलेली आपण पाहतो आहोत आणि संपूर्ण रस्ते जाम झालेले आहेत. अशा परिस्थितीत सरकारला हे आंदोलन व्यवस्थितपणे हाताळावं लागेल असं चित्र आहे.
Bachchu Kadu म्हणजे दिव्यांग, वंचित आणि शेतकऱ्यांसाठी काम करणारं नेतृत्व. सामाजिक कार्यातून सुरुवात करत राजकीय पटलावर आपली वेगळी ओळख निर्माण केली. पराभवानंतरही खचून न जाता सत्ताधाऱ्यांविरोधात कायम संघर्षाची भूमिका घेतली. दोन हजार चार साली शेतकऱ्यांचे जप्त ट्रॅक्टर परत मिळवण्यासाठी जिल्हा सहकारी बँकेवर सुतळी बॉम्ब आंदोलन केलं. दोन हजार एकोणीस साली शेतकऱ्यांसंदर्भात पंच्याहत्तर मागण्यांसाठी ऐन नागपूर अधिवेशनाच्या काळात पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. दोन हजार चोवीस साली दिव्यांगांना सहा हजार रुपये मासिक मानधन आणि शिष्यवृत्तीसाठी विविध जिल्ह्यात मोर्चे काढण्यात आले.
देवाभाऊ यांनी कर्जमाफी ही केलीच पाहिजे. शेतकरी रोज मरतो आहे, हे मरण त्यांचं थांबवलं पाहिजे, याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. पैशाचा सोंग हा एक विषय मध्यंतरी आला होता. पैशाचं सोंग आणता येत नाही हे म्हणणंही सरकारचं चुकीचं आहे, त्यातून पूर्ण चुकीचा मेसेज जातो आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही उत्तर प्रदेशच्या तुलनेने कमी जरी असली तरी देशाच्या रा-, आर्थिक राजधानीत आर्थिक राजधानीचं हे राज्य आहे आणि जर पैशाचा सोंग आणता येत नाही असं सरकार म्हणत असेल तर त्याचा एक वेगळा संदेश पूर्ण जगभरात जाईल. त्याच्यामुळं सरकारनंही बोलताना थोडंसं भान राखलं पाहिजे आणि हे आंदोलन तातडीनं संपवलं पाहिजे. श्रेय कोणाला जाईल, काय जाईल हा भाग नंतरचा आहे. Bachchu Kadu यांनी या पराभूत झाल्यापासून जी प-, त्यांच्या पक्षाची बांधणी केली ती एक काबिले तारीफ आहे आणि शेतकरी त्यांनी जागृत केला हे एक मोठं त्यांचं यश आहे, याकडे दुर्लक्ष करता येणार नाही.
बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवर बच्चू कडूंनी समाजकार्याला सुरुवात केली आणि त्यातूनच Bachchu Kadu कुणासाठी गरिबांचा रॉबिनहुड तर कुणासाठी अपना भिडू Bachchu Kadu आणि कुणासाठी बच्चू भाऊ बनले आणि आता शेतकऱ्यांचा भिडू Bachchu Kadu झाले.
ती यवतमाळ जिल्ह्यामध्ये फिरत कलावतीच्या प-, पहिली शेतकरी आत्महत्या जिथे झाली होती तिथपर्यंत ते गेले होते. काही काळात सरकारने त्यांना आश्वासनं दिली, काही मागण्या तेव्हाही मंजूर झाल्या. पण या सर्व आता जे आंदोलन नागपुरामध्ये सुरू आहे त्या आंदोलनाची पायाभरणी या दोन आंदोलनामधून झाली होती आणि त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गावामध्ये जाऊन, म्हणजे यांच्या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये जाऊन एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याची त्यांची मंशा खूप दिवसाची होती, ती त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून साधलेली आहे. आपली ताकद ते सरकारला आणि एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांना दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. ते किती यशस्वी होतात हे आता भविष्यात माहीतच पडेल.
हिवाळी अधिवेशनापूर्वी बच्चू कडूंनी काढलेला नागपुरातील हा मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचं नवं नेतृत्व उदयास येतंय का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांनीही लवकरच शेतकऱ्यांसाठी इतिहासात कधीही झालं नाही असं आंदोलन करणार असा इशारा दिला. महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधकांसाठी असलेली स्पेस आता हे दोन नवे चेहरे व्यापून टाकताना दिसतायत. Bureau report, N D T V Marathi.